नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत वसई म्हणजे नायगाव पश्चिमेला पाली चर्च इथे भरतो पालीचा फेस्ता. फेस्ता म्हणजे जत्रा आणि ही का भरते, कशी भरते त्याची पूर्ण माहिती घेऊया. आणि जत्रा कितीही मॉल असले ना, जत्रेत फिरण्याची मजा काही औरच असते. त्यातही अशी बाबाच्या खांद्यावर बसून जत्रा पाहण्याची मजा तर काही औरच असते. आणि ही जत्रा किंवा ही फेस्ता आहे अगदी पाच सहा तासासाठी अठरा डिसेंबरला पाली चर्च येथे भरतो. तर यामध्ये काय काय असतं, हा जत्रा हा फेस्ता का भरतो याची पूर्ण माहिती व्हिडिओमध्ये घेऊया आणि जत्रा पण बघूया. चला सुरुवात करूया. तर यात जत्रेचा इतिहास पाचशे वर्षापूर्वीचा आहे. पाचशे वर्षापूर्वी पाली येथे काही कोळी बांधवांनी वस्ती उभारली. या कोळी बांधवांना समुद्रामध्ये एक लाकडी मूर्ती सापडली. ही मूर्ती लोकांचा मनोदय पूर्ण करत होती, नवसाला पावणारी होती, त्यामुळे लोकांची यावर श्रद्धा बसली आणि धर्मगुरूंनी ही मूर्ती मदर मेरीची असल्याचे सांगितले आणि या इथल्या चर्चमध्ये मग ही मूर्ती आहे आणि तेव्हापासून हा पालीचा फेस्ता अठरा डिसेंबरला भरला जातो. फेस्ता म्हणजे जत्रा आणि या जत्रेमध्ये लोक प्रार्थना करतात आणि त्यानंतर जत्रेमध्ये आणि जत्रा किंवा फेस्ता अनुभवणं म्हणजे त्या गर्दीचा एक भाग झाल्याशिवाय तो अनुभवता येत नाही. आणि खरं सांगू, यामध्ये फिरण्याचा आनंद काही वेगळाच असतो, खरेदीचा आनंद काही वेगळाच असतो. चला बघूया आमच्या या पालीच्या फेस्त्यामध्ये काय काय मिळतं ते. तर जेव्हा तुम्ही फेस्तामध्ये जाल तर तुम्हाला विविध प्रकारची दुकानं आहेत आणि भरपूर गर्दी आहेत. इथे लहान मुलं, पुरुष, स्त्रिया सगळ्यांसाठी सगळं मिळतं. आणि विशेष म्हणजे एवढंच नाही, जे बाजारात म्हणजे रिअ म्हणजे अगदी इझिली अवेलेबल नसतं ना, जसं कोयते आहेत, मोठ्या मोठ्या सुऱ्या आहेत किंवा लाकडी वस्तू आहेत, त्याचबरोबर तवे, पावशा, ह्या सगळ्या वस्तू इथे मिळतात. आणि तुम्ही दुकानं बघा, इथे भरपूर दुकानं लागलेली आहेत. इथे हे जे लेडीजचे नेकलेस किंवा आर्टिफिशियल ज्वेलरी आहे ना, अगदी कमी भावात मिळते. म्हणजे शंभर रुपयात, दोनशे रुपयात भरपूर काही मिळतं. केसांना लावायच्या आर्टिफिशियल वेण्या, घरात सजावटीसाठी आर्टिफिशियल फ्लावर भरपूर मिळतात. इथे मुलांसाठी तर भरपूर काही आहेत, मुलांसाठी भरपूर खेळणी आहेत. स्त्रियांसाठी मी सांगितलं ना, हे आर्टिफिशियल दागिने भरपूर आहे. तोरणं, माळा घराला लावायला म्हणजे घराच्या डेकोरेशनसाठी जे जे लागतं ना ते सुद्धा भरपूर आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला स्वेटर मिळतात, शाली मिळतात, त्याचबरोबर ब्लँकेट, चादरी, सगळं काही तुम्हाला इथे मिळेल. आणि इथे फिरण्याचा आनंद वेगळा आहे. आता जत्रेमध्ये दोन तीन प्रकारची लोकं असतात. काही नुसतं जत्रा बघण्यासाठी येतात, काही खाण्यासाठी येतात आणि काही खरेदीसाठी बहुतेक सगळे आलेले असतात. विक्रेते विक्रीसाठी आणि बहुतेक सारे खरेदीसाठी आलेले असतात. आणि जत्रेत खरेदीचा आनंद खरं सांगते ना, भरपूर मस्त मज्जा येते. तर या जत्रेमध्ये बघताय आपण भरपूर, आता इथे बघता ते तुम्हाला खाण्यासाठी काय मिळतं ते सांगते. स्पेशल इथे मिळतात आपल्याला उकडलेल्या शेंगा, उकडलेले शिंगाडे, त्याचबरोबर आपल्याला मिळतात ते वसईच्या सुकेळी इथं मिळतात ते. बाहेर जी मिठाई मिळते ते मिठाईचे पण भरपूर दुकान आहे, परंतु हे अगदी स्पेशल दुकानं. त्यानंतर इथे तुम्हाला बघताय बघा, इथे दिसतात शिंगाडे विकायला आहे, शेंगा विकायला आहे, सुकेळी विकायला आहे. त्यानंतर कंद आहेत, म्हणजे आपण कोंडफळ वगैरे घेतो ना, ती सगळी फळं कंद इथं विकायला आहेत आणि स्वस्तामध्ये मिळतात. म्हणजे शंभर रुपये किलो शिंगाडे, दीडशे रुपये किलो शेंगा, रेवड्या, पेठा ह्या सगळ्या. आणि खेळणी, खेळणी तर भरपूर, एक दिवसाची जत्रा असली तरी खेळण्यांची काही कमी नाही आहे. ते भरपूर राईड्स लावलेले आहे. त्यामुळे ज्यांना राईड्समध्ये बसायची हौस असते ना, त्या सगळ्या लहान मुलांसाठी सुद्धा राईड्स आहे आणि मोठ्यांसाठी सुद्धा राईड आहे. भरपूर प्रकारचे बलून आहे. लहान मुलांची तर खूप मज्जा आहे याच्यामध्ये, कारण भरपूर प्रकारची खेळणी आहेत, फुगे आहे, भरपूर प्रकारचा खाऊ, टोप्या सगळं काही मिळतं इथे. बघा पुन्हा चर्चजवळ आलेलो आहे आपण, तर चर्चमध्ये सुद्धा बरं भरपूर गर्दी आहे इथे. चर्चमध्ये मिठाईची दुकानं लागली चर्चच्या आजूबाजूला, फुगे भरपूर आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला इथे बघा पुन्हा शेंगांची, शिंगाड्याची सरबतं आहेत. मी सांगितले ना, जे खाण्यासाठी येतात ना त्यांची सुद्धा मस्त मज्जा आहे, इथे चंगळ आहे. म्हणजे हे तर मिळतंच, त्याचबरोबर आपले नेहमीचे आईस्क्रीम, पाणीपुरी याची दुकानं आहेत. खेळणी भरपूर आहे बसण्यासाठी, मोठ्यांसाठी छोट्यांसाठी भरपूर अशी खेळणी आहेत. अशी जत्रा जरी पाच सहा तासांसाठी भरते ना तरी इथला उत्साह खूप छान आहे. म्हणून या जत्रेला नक्की भेट द्या. तुमच्या आजूबाजूला अशी जत्रा भरते का आणि तुम्हाला जत्रेत जायला आवडतं का? आणि अजून कधी गेल्या नसेल ना तर नक्की तुम्ही एखाद्या जत्रेला व्हिजिट करा, तुम्हाला खूप मज्जा येईल. फक्त ती मज्जा आपल्याला एन्जॉय करता आली पाहिजे. प्रत्येक क्षण जो आहे ना आपल्या आयुष्यातला किंवा प्रत्येकची छोटी मोठी असते ना, ती एन्जॉय करा. इथे अगदी शंभर रुपयात बघा केवढे छान मस्तपैकी नेकलेस आहे, कप भरपूर आहेत, त्यानंतर बांगड्या, अगदी भरपूर वस्तू इथे मिळतात. एक खाण्याचे पदार्थ भरपूर आहेत. अशी ही जत्रा आमच्या पालीला, वसई वेस्टला, नायगावला अठरा डिसेंबरला भरते, म्हणजे ख्रिसमसच्या आठ दिवस आधी. तर कसा वाटला तुम्हाला व्लॉग नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.